Hi.
हाय,
Hi.
कुठे चालला तू?
Leg, leg, leg. Hi. Picnic. मला जायचंय.
किती दिवसाची वाट बघत होती ती समरची.
बाबा कुठे आहे?
हाच तो लेक आहे जिथे लास्ट इयरला जगन्नाथ यात्रा निघाली होती आणि जेव्हा स्नो होता तेव्हा पूर्ण फ्रोझन झालेला होता. आणि उन्हाळा तर मोस्टली सॅटर्डे संडे काय, सॅटर्डे संडे काय वीकडेजला पण कधी वाटलं वॉक करायचं आहे किंवा माहीला सायकल चालवायची आहे तर आम्ही इथे येतो. कारण की ना आम्हाला अगदी 2 मिनिटावर आहे, 2 मिनिटावर म्हणजे कितीही वाजता आम्ही निघालो ना तरी येऊ शकतो आम्ही इथे, इतक्या जवळ आहे. आणि समरमध्ये कसं असतं ना, रात्री 9 वाजेपर्यंत मस्त सगळीकडे प्रकाश राहतो, त्यामुळे मस्त मिळतं आम्हाला. आम्ही कधीही येतो कधीही जातो. इथे लोक खूप लांबनं लांबनं येतात, म्हणजे पार्टीज करण्याकरता. इथे आता शेड्स आहेत सगळीकडे, ते सॅटर्डे संडे सगळे बुक असतात. केला आता ओके.
मी खेळू?
हा मस्त खेळ आता तो छान छान. सँड ओली आहे तर थंडच असेल ना बेटा.
तो खापल खापल.
तो कापल कापल आहे. लवकर लवकर हे बघ. त्यांनी चुकला का मावे? ये.
माहीला खूप दिवसापासून Lakeवर येऊन पार्टी करायची होती, तिला सँड खेळायची होती, थोडी स्नॅक्स पार्टी करायची होती. खूप दिवसापासून वाट बघत होती, विंटरमुळे येणं नव्हतं होत. तर फायनली आज आलो आम्ही, मस्त एन्जॉय केलं. आणि आम्ही दुसऱ्या साईडला सनसेट बघण्याकरता आलो. तर इथे ना बोट्स मिळतात आपल्याला, रेंटनी घ्याव्या लागतात पण स्वतः चालवाव्या लागतात. आणि सुंदरसा सनसेट बघायला मिळाला खूप दिवसांनी, कारण की ना क्लाउडी वातावरण फार असतं तर सनसेट हा बघायला नाही मिळत. आज मस्त वातावरण होतं आणि हा आफ्टर सनसेट व्ह्यू सुंदर. तर तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.